मी आयुष्यात ग्रामपंचायतची सुद्धा निवडणूक लढली नाही, अजूनपर्यंत एकही निवडणूक लढली नाही. मग डायरेक्ट बजेट बसला होता राज्यपालाकडून एकदा. मला लाल दिवा होता, पुढं मागं पोलीस गाडी होती, सगळं होतं. वयाच्या 28व्या वर्षी मला लाल दिवा मिळाला. माझी आई रोज शेतात जाते, माझे वडील रोज शेतात जातात. पण ज्या ज्या विषयासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी आपलं आयुष्य घालवलं, कच्चा माल मातीच्या भावे पक्का होताची चौपटीने घ्यावे, कैसे सुखी होतील ग्रामजन पिकून या उपाशी, हा विचार घेऊन आम्ही चळवळीमध्ये आलो. आणि तिथं गेल्यावर आमच्या लक्षात आलं की शेतकऱ्याच्या विषयासंदर्भामध्ये सरकारच्या डोक्यात काही नाही. 1.75 वर्ष मी लाल दिव्याच्या गाडीत बसलो. जेव्हा माझ्या लक्षात आलं की सरकारमधल्या कोणत्याच माणसांना शेतकऱ्याशी घेणं देणं नाही. एकदा गाडी नवी मुंबईच्या पुढे सरकली, पनवेलच्या पुढं, की शेतकऱ्याचा विचार त्यांच्या डोक्यात येत नाही. त्या लाल दिव्याला लात मारून एसटीनं गावाकडे येणारा मी प्राणी आहे.